आणि अहिंसेचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार प्रकांड पंडित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आदर्श कार्याला या ठिकाणी मी पंचांग वंदन करतो. तद्वतच भारतीय बौद्ध महासभा आणि या महासभेच्या माध्यमातून जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर चाललेल्या या कार्याला सुद्धा मी या ठिकाणी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा शाखा, तालुका शाखा या यांचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, तद्वतच बालक आणि बालिका यांचं या ठिकाणी मी शेवगे पिंपरी या धम्मनगरीमध्ये या ठिकाणी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी शेवगे पिंपरी या धम्मनगरीमध्ये आज तेरावं पुष्प या ठिकाणी गुंफलं जात आहे. या ठिकाणी आपण वर्षवास प्रवचन मालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी गेली तीन महिने झाले, तीन महिन्यापासून हा वर्षवास प्रवचन मालिका या तालुका शाखेमध्ये तालुक्या शाखेच्या माध्यमातून या तालुकाभर राबवली जात आहे आणि याचं हे तेरावं पुष्प या ठिकाणी आपण गुंफत आहोत. या वर्षावास प्रवचन मालिकेच्या माध्यमातूनच या ठिकाणी जे सर्व तालुक्यातले आलेले पदाधिकारी, उपासक आणि उपासिका यांनाही सांगताना या ठिकाणी आनंद होत आहे की या वर्षावास प्रवेश प्रवे प्रवचन मालिके मालिका म्हणजेच आपल्या बौद्ध उपास उपासकांसाठी एक पर्वणी असते. आपल्यासाठी हा मंगल दिन आणि मंगल क्षण असतो. अशी ही वर्षावास प्रवचन मालिका या ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून राबवत आहोत. वर्षावास हा का सुरू झाला तर बुद्ध काळामध्ये ज्या वेळेला खूप पाऊस व्हायचा आणि आपले जे भिक्खू असत हे भिक्खू धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गावोगावी जात असत, परंतु त्या ठिकाणी जात असताना त्या ठिकाणी ते आजारी पडत, त्या तसंच काही त्या ठिकाणी वाहून जात आणि शेतीचे सुद्धा त्या ठिकाणी नुकसान होत असे. आणि मग बुद्धांनी सांगितलं की आपण असं न करता आपण जर एकाच ठिकाणी राहिलं आणि आपल्या धम्म बांधवांना, उपासकांना जर आपण त्या ठिकाणी उपदेश दिला तर निश्चितच आपला धम्म हा सर्वांपर्यंत पोहोचेल आणि मानवाचं त्यातून निश्चितच कल्याण होईल. आणि त्या उद्देशाने मग हा वर्षावास या ठिकाणी सुरू झाला. आणि हा वर्षावासाचा जो कालावधी आहे अश्विन पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण खेडोपाडी जाऊन या धम्माचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपली जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणी या ठिकाणी करत आहे. आज आपण दुसरं म्हणजे महत्वाचं जर पाहिलं तर या ठिकाणी बुद्धांची जी मूर्ती आहे तिची प्रतिस्थापना सुद्धा आपण या महामंगल दिनी आषाढ पौर्णिमेचं औचित्य साधून या ठिकाणी करत आहोत. आणि ती आपण या ठिकाणी आताच मूर्तीचं प्रतिस्थापना आपण या ठिकाणी केलेली आहे.
तरी आजचा हा महामंगल दिन आपणा सर्वांसाठी येण्यासाठी आपले जे या धम्मनगरीतील बौद्ध उपासक, श्रद्धावान उपासिका यांनी सर्वांनी आपल्या कमाईतून या ठिकाणी काही मूल्य बाजूला काढलं आणि त्यातून आपण ही लोकवर्गणी गोळा करून ही जी बुद्धाची मूर्ती आपण या ठिकाणी स्थापन केली, हे सर्वांच्या कष्टातून या ठिकाणी आपण ती त्या ठिकाणी प्रतिस्थापित केलेली आहे. आणि हा मला हा अतिशय आनंद होत आहे. गेल्या चौदा वर्षापासून या ठिकाणी विहार तर होतं, परंतु मूर्तीची कमतरता कुठेतरी आम्हाला जाणवत होती आणि आज या ठिकाणी सर्वांच्या मेहनतीच्या आणि कष्टाच्या रकमेतून ती या ठिकाणी आज पूर्ण झालेली आहे. आणि आजचं प्रवचनकार आयुष्यमान रतनजी साळवे महामंगल सुत्त मानवाच्या कल्याणासाठी भगवान बुद्धांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपण मानवी जीवन जगत असताना आपल्याला दुःख या ठिकाणी वारंवार येत असतं, तर त्या दुःखातून आपण कसं मुक्त व्हावं, दुःख कसं कमी करता येईल, दुःखाचा मार्ग आहे, दुःख निर्माण होण्यामागे सुद्धा कारण आहे, तर हे कारण आपण जर शोधली तर आपलं मानवी जीवन हे खरंच सुखकार आणि सुखमय त्या ठिकाणी होईल, असं या ठिकाणी भगवान बुद्ध सांगतात. आणि भगवान बुद्धांनी सांगितलेल्या या सव्वीसशे वर्षापूर्वीच्या उपदेशास भगवान बुद्ध मानवाच्या कल्याणासाठी या ठिकाणी आपल्याला देऊन गेलेले आहे. आपण जर त्या धम्माचं अनुसरण केलं, उपदेशाचं अनुसरण केलं तर निश्चितच मानवी जीवन हे आपलं कल्याणमय होणार आहे. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.